नमस्कार, मी अर्जुन पवार, ॲक्सन ॲग्रिसायन्स कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण शिवणी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी आपले प्रगतशील शेतकरी सदाशिव पवार साहेब यांच्या आपण आपल्या कंपनीच्या सुमित्रा या काकडीच्या प्लॉटमध्ये आपण आलो आहोत. तर त्यांना आपले जे सुमित्रा आहे तर त्यांना आपली कशी वाटली, त्यांना कसा अनुभव आला हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव, गाव सांगा आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझे नाव सदाशिव पवार, मुक्काम पोस्ट शिवणी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
तुम्ही जी आपल्या कंपनीची सुमित्रा Kakadi केली तिथं त्याबद्दल तुम्हाला कसं वाटतं काय?
Kakadi चांगली आहे, उत्पन्नाला चांगले आहे, प्रत्येक ह्याला फळ वगैरे चांगलं आहे, फळाची क्वालिटी वगैरे चांगली आहे.
फळाची क्वालिटी वगैरे चांगली आहे. तुमचं हे टोटल जे क्षेत्र आहे ते किती क्षेत्र आहे?
क्षेत्र एक 20-22 गुंठ असेल.
22 गुंठ आहे. 22 गुंठामध्ये आतापर्यंत तुम्ही माल किती काढला?
3.5-4 टनापर्यंत गेलं आहे, 4 टनापर्यंत.
4 टनापर्यंत गेलेला आहे. तुमचे तोडे किती झालेत?
एक पाचवा पाचवा तोडा.
5 तोडे झालेले आहेत. तर अजूनही तुम्ही बघितला तर प्लॉट एकदम अजून चांगल्या पद्धतीमध्ये, कंडिशनमध्ये चांगले आहे. तुमचं मॅनेजमेंट ही चांगल्या पद्धतीनं आहे. तर तुम्हाला अजून किती तोडे होतील असं वाटतंय, अपेक्षित आहे? अजून किती तोडे निघावेत, किती माल निघावात?
एक 15-20 टन, 20 टनापर्यंत.
20 टनापर्यंत माल निघावा अशी तुमची अपेक्षा आहे. तर तुम्ही ज्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने मॅनेजमेंट करताय त्यानुसार माल निघेल असं वाटतंय. तर तुम्ही जे बाकीचे जे शेतकरी Kakadi करतात तर तुम्ही त्यांना काय सांगू शकताय की आपली जी सुमित्रा Kakadi आहे ती लोकांना म्हणणं आहे?
सुमित्राच लावा असं माझं म्हणणं आहे. हां.
ठीक आहे, धन्यवाद.